ब्रेन स्ट्रोक उपचार. ब्रेन स्ट्रोक म्हणजे मेंदूला जो रक्तपुरवठा होतो त्याच्यामध्ये होणारा अडथळा किंवा मेंदूमध्ये होणारा हेमरेज, ह्याला आपण ब्रेन स्ट्रोक असं म्हणतो. ब्रेन स्ट्रोकचे उपचार हे वेळेत करणं खूप गरजेचं असतं की जेणेकरून ह्या ब्रेन स्ट्रोकमुळे होणारे जे दीर्घकालीन परिणाम आहेत, जसं की पॅरालिसिस किंवा अपंगत्व, तर ते टाळता येऊ शकतं. ब्रेन स्ट्रोकचे निदान हे लवकर होणं आणि त्याच्यावर गोल्डन आवरमध्ये उपचार होणं हे अत्यंत आवश्यक असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रेन स्ट्रोकची लक्षणं, त्याचे उपचार आणि ते वेळेत होणं किती महत्त्वाचं आहे हे जाणून घेऊया. नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
Brain hemorrhage किंवा एम्बॉलिझम किंवा थ्रॉम्बॉसिसमुळे मेंदूच्या रक्तवाहिन्यामधील अडथळ्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा खंडित होऊ शकतो. सेरेब्रल हेमरेजचे उपचार हे एम्बॉलिझम किंवा थ्रॉम्बॉसिसच्या उपचारापेक्षा खूप वेगळे असतात. स्ट्रोकच्या उपचारातील सर्वात क्रांतिकारक घडामोड म्हणजे थ्रॉम्बोलायटिक थेरपीचा वापर. विशेषतः टिश्यू प्लाझ्मिनोजेन ॲक्टिव्हेटर म्हणजेच टी पी ए ही औषध इंट्राव्हेनस मार्गाने दिल्यावर रक्ताच्या गुठळ्या विरघळवते. या रक्ताच्या गुठळ्यामुळं इस्केमिक स्ट्रोक होतात व ज्यामुळे रक्तवाहिन्या अवरोधित होतात. सेरेब्रल थ्रॉम्बॉसिस किंवा सेरेब्रल एम्बॉलिझममध्ये टी पी ए हे उपयुक्त असते. त्याच्या परिणामकारकतेची गुरुकिल्ली म्हणजे लक्षणं दिसू लागल्यानंतर साडेचार तासांच्या आत ही उपचार करणं आवश्यक असतात. ही थेरपी रक्तप्रवाह पुन्हा सुरू करण्यात आणि स्ट्रोकच्या अनेक रुग्णांमध्ये अपंगत्व कमी करण्यात यशस्वी ठरली आहे. जर टी पी ए करणे शक्य नसेल तर mechanical thrombectomy केली जाते. Mechanical thrombectomy ही एक अतिशय उपयुक्त थेरपी म्हणून उदयास आली आहे. या प्रक्रियेमध्ये सेरेब्रल धमनीतील गठ्ठा म्हणजे जो काही गुठळी झालेली आहे तर ते छोटेसं ऑपरेशन करून काढतात आणि त्याच्यामध्ये स्टेंट किंवा कॅथेटरचा वापर करतात. विशेषतः मोठ्या रक्तवाहिन्यांच्या अडथळ्यांसाठी मेकॅनिकल थ्रॉम्बेक्टॉमीचा वापर हा उल्लेखनीय ठरतो. अशा योग्य रुग्णासाठी लक्षणे सुरू झाल्यानंतर चोवीस तासापर्यंत यशस्वीपणे ही थ्रॉम्बेक्टॉमी करता येऊ शकते. अर्थात या तंत्राचं यश हे क्लॉटचा प्रकार आणि त्याच्या जागेवर अवलंबून असतं. स्ट्रोक दरम्यान आणि नंतर मेंदूला आणखी नुकसान होण्यापासून संरक्षण करणाऱ्या थेरपी विकसित करणे हे न्यूरोसायन्स संशोधनाचे उद्दिष्ट आहे. कोणतेही निश्चित न्यूरोप्रोटेक्टिव्ह एजंट अजून जरी शोधले गेले नसले तरी चालू स्टडी, औषधं आणि हस्तक्षेपामुळं सूज किंवा
जो काही इंजुरी मेंदूला झालेली आहे तर त्याचे सेकंडरी जे परिणाम आहेत तर ते कमी करण्यासाठी काही औषधं शोधली गेलेली आहेत. मेंदूच्या पेशींचं जतन करणं आणि स्ट्रोकमधून वाचलेल्यासाठी दीर्घकालीन परिणाम सुधारणं हे या ट्रीटमेंटचं ध्येय असतं. स्ट्रोकच्या उपचारांच्या तीव्र टप्प्यानंतर वाचलेल्या रुग्णांना गमावलेली कार्य परत मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी पुनर्वसन केलं जातं. त्याच्यामध्ये फिजिओथेरपी उपचार, ऑक्युपेशनल थेरपी आणि स्पीच लँग्वेज थेरपी हे स्ट्रोकमधील पुनर्वसनाचे अविभाज्य घटक आहेत. पुनर्वसन ही काही एका आठवड्याची थेरपी नाही आहे, म्हणजे Neuroplasticity होण्यासाठी अनेक महिने किंवा वर्षेसुद्धा लागू शकतात. कायमस्वरूपी खराब झालेल्या चेतापेशींचे काम नुकसान न झालेल्या चेतापेशीद्वारे करवणे हा पुनर्वसनाचा मुख्य हेतू असतो. रुग्ण व त्याचे शरीर जीवनाचे आवश्यक कार्य पार पाडू शकतील हे व्हायला पुनर्वसन अथवा rehabilitation हे अत्यावश्यक असतं. Neuroplasticity म्हणजे निरोगी चेतापेशी खराब झालेल्या चेतापेशींचे कार्य शिकून घेतात ती क्रिया. ब्रेन स्ट्रोकच्या उपचारामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे गोल्डन आवर. गोल्डन आवरमध्ये ब्रेन स्ट्रोकच्या रुग्णाला उपचार दिले तर अशा रुग्णामध्ये कायमचं अपंगत्व येण्याची शक्यताही कमी राहते. त्याचबरोबर ब्रेन स्ट्रोकमध्ये थ्रॉम्बोलायसिस, थ्रॉम्बेक्टॉमी किंवा काही वेळा शस्त्रक्रिया अशा विविध उपचारांचा वापर केला जातो आणि जेणेकरून ब्रेन स्ट्रोकच्या रुग्णामध्ये लवकर रिकव्हरी आणण्यासाठी प्रयत्न केले जातात. ब्रेन स्ट्रोकची लक्षणं जसं की डोळ्याला अंधारी येणं किंवा हातापायाला मुंग्या येणं किंवा हातापायाची ताकद कमी वाटणं, चालताना तोल जाणं, मलमूत्राचा कंट्रोल जाणं, ही जी लक्षणं आहेत ही वेळीच ओळखणं आवश्यक असतं. अशी लक्षणं ओळखल्यानंतर तुमच्या न्यूरोलॉजिस्ट किंवा न्यूरोसर्जन डॉक्टरांच्याकडं तुम्हाला लगेच जाणं, त्याच्या तपासण्या करून घेणं आणि ते सुचवतील त्याप्रमाणे उपचार घेणं हे आवश्यक ठरतं. अशा पद्धतीने जर ब्रेन स्ट्रोकच्या उपचारामध्ये जर अप्रोच ठेवला गेला तर बऱ्याचशा रुग्णामध्ये आपण त्यांना होणारे जे काही अपंगत्व असतील किंवा ज्या काही व्याधी लाँग टर्म त्यांच्या आयुष्यावर परिणाम करणारे असतील तर ते आपण टाळू शकतो.